श्री स्वामी समर्थ. लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि तुमचा अर्ज स्वीकारला गेला असतानाही जर पैसे जमा झाले नसतील तर या सोप्या पद्धतीने तुमच्या निधीचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये सन्मान निधी सरकारकडून दिला जातो आहे. जुलै महिन्यात ही योजना सुरू झाली असून टप्प्याटप्प्याने प्रत्येकाच्या खात्यात पैसे जमा केले जातात, परंतु अद्यापही भरपूर अशा महिला आहेत ज्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेला मेसेज आलेला नाही. तसंच अर्जा अर्जामध्ये ज्या खात्याची नोंद केली आहे त्या बँकेत जाऊन तपासले असता त्या खात्यातही पैसे आलेले नाहीत. अशी स्थिती तुमचीही झाली असेल तर तुमचे पैसे कोणत्या खात्यात गेले आणि ते कसे तपासायचे याविषयीची सोपी ट्रिक तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली तेव्हा काही निकष ठरवण्यात आले होते. त्यानुसार अडीच लाखांच्या खाली उत्पन्न असलेल्या महिलांना या योजनेत पात्र ठरवण्यात येणार. बँकेशी आधार लिंक असणं गरजेचं आहे. महिलांच्या कुटुंबातील कोणाकडेही चारचाकी गाडी नसावी असे काही निकष होते. त्यामध्ये बँकेत तुमचं आधार कार्ड लिंक असणं फार गरजेचं आहे, कारण तुमचा अर्ज स्वीकारला गेला असला तरीही बँक सीडिंग नसल्यामुळं तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यास अडचणी येणार आहेत. तसंच एकापेक्षा अधिक बँक खाती असतील आणि अधिक खात्यापैकी कोणतंही खातं जर सीडिंग झालं असेल तर त्याच खात्यात थेट पैसे जमा होतील याचीसुद्धा नोंद घ्यावी. अशावेळी पात्र महिलांच्या मोबाईलवर पैसे जमा झालेल्याचा मेसेज येत नाही. त्यामुळं तुमचं कोणतं खातं सीडिंग आहे आणि कोणत्या खात्यात पैसे जमा झालेत हे कसं तपासायचं ते पाहूयात. सर्वप्रथम तुम्हाला U I D A I dot government dot in म्हणजे आधार कार्डच्या संकेतस्थळावरती जायचं आहे. त्यानंतर तिथे असलेल्या माय आधारवरती क्लिक करा. तिसऱ्या कॉलममध्ये आधार सर्व्हिसेसच्या खाली बँक सीडिंग स्टेटस असं लिहिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लॉग इनचा पर्याय समोर दिसेल. तिथे तुमचा आधार कार्ड समाविष्ट करा, कॅप्चा भरा आणि आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर आलेला ओ टी पी भरा. आता तुमच्यासमोर चौकोनी आकारातील काही पर्याय दिसतील. तिथे बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done" असा मेसेज येईल आणि ज्या बँकेत तुमचं आधार कार्ड लिंक आहे त्याची माहिती येईल. तिथेच तुम्हाला खात्री होऊन जाईल की त्याच बँकेमध्ये तुमचे पैसे जमा झालेले आहे. अशामध्ये तुमची बँक जिल्हा मध्यवर्ती बँकसुद्धा असू शकते किंवा ग्रामीण भागातली जिल्ह्यांची बँक असू शकते. त्यामुळे अर्जात भरलेल्या बँक खात्यात पैसे जरी जमा झाले नसतील तरीसुद्धा काळजी करू नका, कारण ह्याच्या अगोदर कुठल्याही योजनेसाठी, शेतीकामासाठी जर तुम्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेचं जरी आधा तुमचं आधार कार्ड सीडिंग झालेलं असेल तरी त्या बँकेतसुद्धा तुमचे पैसे येऊ शकतात, कारण असं भरपूर महिलांसोबत घडलेलं आहे. त्यामुळं कुठलीही काळजी न करता सगळ्यात पहिलं तुम्ही हे चेक करा की तुमचं आधार कार्ड हे कोणत्या बँकेशी लिंक आहे, कारण त्याच बँकेमध्ये तुमचे हे पैसे येणार आहेत. तरीही तुम्हाला जर अडचण असेल तर सीडिंग बँक खात्यातही पैसे जमा झाले नसतील तर एकशे एक्क्याऐंशी एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन क्रमांकावरती संपर्क साधण्याचं आवाहन सरकारच्या वतीनं करण्यात आलं आहे.